परम दिव्य मंगलमय भगवान परमात्म्याचा विग्रह या ठिकाणी गावामध्ये विराजमान आहे. अतिशय भव्य आणि दिव्य असं शिवलिंग बेलेश्वराचं आपलं या मंदिरामध्ये आहे. किती पुरातन आहे कोणीही सांगू शकत नाही, परंतु केदारनाथ महादेवाचं लिंग जशा पद्धतीचं आहे तसा आकार या ठिकाणी पुरातन बेलेश्वराचा आहे. आणि सोबतच स्थित असणारं दुसरंही लिंग की ज्या महादेवाच्या सानिध्यामध्ये आपण महादेवाचेच या ठिकाणी संपूर्ण चरित्र श्रवण करण्याचा प्रयत्न करत आहोत. भगवान महादेव यांची प्राप्ती करण्याकरता सर्वसामान्य जीवात्म्याने काय केलं पाहिजे? भगवान महादेवाची प्राप्ती कोण करू शकतं? हे संपूर्ण ज्ञान आपण कथेच्या माध्यमातून ग्रहण करत आहोत. जी कथा मनुष्याचे पाप नाहीसे करणारी आहे ती ही शिवपुराण कथा आहे. जी भगवान महादेवाच्या मुखारविंदातून प्रकट झालेली आहे ती ही शिवपुराण कथा आहे. भगवान परमात्म्याची कथा ही मनुष्यामध्ये असणारे विकार नाहीसे करणारी असते, पाप नाहीसे करणारी असते. संसाराच्या दुःखाने तप्त झालेल्या जीवात्म्याच्या हृदयावर अमृताचा वर्षाव करणारी भगवान परमात्म्याची कथा असते. अमृताचा वर्षाव हा प्रत्येकाला आवश्यक आहे, पण हे खरं अमृत काय आहे हे कथेच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला जाणून घेता येतं. कशी असते भगवान परमात्म्याची कथा? गवळणी सुद्धा गोपी गीतामध्ये म्हणतात की प्रभो तुमची कथा कशी आहे? म्हणतात पाप नाहीसे करणारी आहे आणि आनंदरूपी अमृताचा वर्षाव करणारी तुमची कथा आहे. तव कथामृतं तप्त जीवनं कविभिरीडितं कल्मषापहं
तव कथामृतं तत्त्वजीवनं
कवी विरीडितं कल्मषापहं श्रवण मंगलं श्रीमदाततं भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना, भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना, भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना. भगवान परमात्म्याची कथा कशी आहे? तव कथामृतम तप्त जीवनम कवी बिरीडितम कल्मषापहम. कल्मष म्हणजे पाप नाहीसे करणारी आहे. श्रवण मंगलम, कानाला मंगलमय वाटणारी आहे. श्रवण मंगलम श्रीमदाततम. भगवान परमात्म्याची कथा कशी आहे तर अनेक कवींनी जे वर्णन केलेलं आहे भगवान परमात्म्याचं, ते स्वरूप दाखवून देणारी भगवान परमात्म्याची कथा आहे. कथेच्या माध्यमातून अमृतत्वाची प्राप्ती करता येते. कथेच्या माध्यमातून ब्रह्मानंदाची प्राप्ती करता येते. पण कथा श्रवण केल्यानंतर ब्रह्मानंद जरी होत असेल तरी संसारिक जीव जो आहे, संसार दुःखाने तप्त झालेला जीव, त्या संसार दुःखाने तप्त झालेला जीव संसारासाठी रुदन करत असतो, परंतु कथा श्रवण केल्यानंतर तो जीव अधिक दुःखी होतो. कथा श्रवण केल्यानंतर मनुष्य अधिक दुःखी होतो. ऐकणारे म्हणतील मग उगाच आलो, आधीच जीवनामध्ये काही कमी दुःख नाही आणि संसारिक दुःखाने तर आम्ही अधिक दुःखी आहोतच, रडवतो बसलो तर दिवसही कमी पडेल एवढे दुःख आहेत. आणि तुम्ही सांगतायत की कथा श्रवण केल्यानंतर अधिक दुःखी होणार. हो, मनुष्य दुःखी आहे संसारिक दुःखाने. का दुःखी आहे? जे स्वप्न आपण बघितलेलं आहे, ज्या आपल्या आशा अपेक्षा आहेत, जे जीवनामध्ये जे कमतरता आहे, ज्या इच्छा आपल्या पूर्ण झालेल्या नाही, त्याच्यामुळे संसारिक जीव संसारिक वस्तूंसाठी, संसारिक व्यक्तींसाठी दुःखी असतो.
पण कथा श्रवण केल्यानंतर त्याचं हे संसारिक जे दुःख आहे ते समाप्त होतं आणि पारमार्थिक दुःखाला सुरुवात होते. संसारिक दुःख कसं समाप्त होतं की संपूर्ण जीवन हे आहे मिथ्या आहे, या संसारिक वस्तू ज्या आहेत या क्षणभंगुर आहे. संसारातल्या जेवढ्याही व्यक्ती आहेत आपल्याला भेटणाऱ्या, त्या व्यक्तींबद्दल असणारं प्रेम म्हणजे मायामोहामुळे आहे. या सर्व गोष्टींचं ज्ञान झाल्यानंतर व्यक्ती जो संसारिक दुःखाने दुःखी झालेला आहे ते दुःख त्याचं समाप्त होतं आणि पारमार्थिक दुःखाला सुरुवात होते. कथा श्रवण केल्यानंतर भगवान परमात्म्यावर प्रेम निर्माण होतं, त्याला प्राप्त करण्यासाठी कार्य सुरू होतं आणि तो का भेटला नाही, तो कधी भेटेल म्हणून मनुष्य दुःखी होतो. मनुष्याचं दुःख कोणतं असलं पाहिजे? मनुष्य संसारिक दुःख मनुष्यामध्ये असता कामा नये, मनुष्यामध्ये पारमार्थिक दुःख असलं पाहिजे. जो जीव संसारिक कारणामुळे दुःखी असतो तो मानसिक रोगी बनतो. ते मानसिक अस्वस्थतेचं लक्षण आहे. पण मनुष्य जर परमार्थिक दुःखाने दुःखी झाला तर ते मानसिक स्वस्थतेचं लक्षण आहे. गवळणी सुद्धा दुःखी होत्या, पण कशा? तो केव्हा दिसेल? सकाळी दिसला तरी दुपारी दिसला पाहिजे, दुपारी दिसला तरी रात्री दिसला पाहिजे, रात्री दिसला तरी स्वप्नात सुद्धा त्याचंच चिंतन. प्रत्येक क्षणाला त्या भगवान परमात्म्याचं चिंतन चालू असायचं आणि त्याला बघण्याची लालसा असायची. तो एकदा की डोळ्या आड झाला की त्या गवळणी लगेच दुखी व्हायच्या, का? तो दिसला पाहिजे म्हणून. हे गवळणींचं दुःख होतं. पण असं दुःख जर अंतःकरणामध्ये निर्माण झालं तर अशा दुःखाला मानसिक स्वस्थतेचं दुःख म्हणतात. याच्याने माणूस मानसिक स्वस्थ बनतो. हे पारमार्थिक दुःख जर आपल्या अंतःकरणामध्ये असेल तर आपल्याला देव भेटेल. म्हणून मनुष्य भगवान परमात्मा का भेटला नाही याच्यासाठी दुःखी असला पाहिजे. या वर्षी वारी का झाली नाही, या वर्षी देवाचं दर्शन का घडलं नाही, यावर्षी माझ्याकडून श्रावण महिन्यामध्ये एखादी पोथी का वाचली गेली नाही? यावर्षीची कथा मला पूर्ण श्रवण करायला का मिळाली नाही? यावर्षी मी पारायणाला का बसू शकले नाही? म्हणून मनुष्याला दुःख वाटलं पाहिजे. आणि असं दुःख जर मनुष्याला वाटेल तर तो भगवान परमात्मा लवकरात लवकर भेटेल. कारण भगवान परमात्म्याच्या भेटीसाठी, भगवान परमात्म्याच्या भक्तीसाठी जो दुखी असतो, भगवान परमात्मा सुद्धा त्या भक्ताला भेटण्यासाठी दुखी होत असतो. एखादा साधक भगवान परमात्माचा दर्शन व्हावं म्हणून दुखी जर होत असेल तर भगवान परमात्मा सुद्धा अजून तो का दिसला नाही म्हणून दुखी होतो. ही आर्तता ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे त्याचीच वाट देव सुद्धा बघत असतो.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
हो कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची
आवडी.
भगवान परमात्मा कोणत्या भक्ताची वाट बघताय? वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो वाट बघतोय, तातडी त्याला हे वाटते की कधी तो भक्त येईल आणि कधी अशा भक्ताचं दर्शन होईल. पण कसा भक्त असला पाहिजे? तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. ज्याच्या अंतकरणामध्ये आर्त भाव असेल, ज्याला देव का भेटला नाही म्हणून रडू येत असेल, का नामस्मरण घडलं नाही म्हणून रडू येत असेल, अशा भक्ताची वाट देव सुद्धा बघत असतो. संसारासाठी तर कुणीही रडेल, संसारासाठी सगळेच रडतात. संसारातली एखादी वस्तू मिळाली नाही तरी रडू येतं, परंतु देवासाठी ही रडू आलं पाहिजे की तो भगवान परमात्मा मला आजपर्यंत का भेटला नाही, माझ्याकडून नामस्मरण का झालं नाही, माझ्याकडून ग्रंथ वाचन का झालं नाही, माझ्याकडून वारी का झाली नाही, म्हणून रडू आलं पाहिजे. का? कारण त्या भगवान परमात्म्याने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे. त्या भगवान परमात्म्याने आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता ठेवलेली नाही. फुकट आपल्याला सूर्यनारायण प्रकाश देतोय, वायुदेव आपल्याला फुकट वायू देतोय, धरती माता आपल्याला फुकट आधार देते. भगवान परमात्म्याने एवढा सुंदर नरदेह दिलेला आहे. कुणाला डोळे दिलेले नाही, कुणाला कान दिलेले नाही, कुणाला हात दिलेले नाही, कुणाला पाय दिलेले नाही, परंतु सर्वांग दिलेलं असतानाही आपण त्या भगवान परमात्म्याचे कधीही आभार मानलेले नाही. त्या भगवान परमात्म्याने आपल्याला एवढं सुंदर त्या मस्तकामध्ये मेंदू फिट करून दिलेला आहे की जन्माला आल्यापासून जसं कळायला लागलं तसं आपल्याला माहीत आहे की आपला मेंदू चालू आहे. शेवटपर्यंत जो विचारांची साथ देतो, शेवटपर्यंत जो सर्व प्रकारच्या विचारधारांचं मदत आपल्याला करतो, असा चालू असणारं, कायमचं चालू असणारं यंत्र देवाने आपल्या डोक्यामध्ये फिट केलेलं आहे. त्या भगवान परमात्म्याने आपल्याला डोळे दिलेले आहे, ज्या डोळ्यांमध्ये हजारो हजारो मेगापिक्सेलचे कॅमेरे बसवलेले आहेत, असे दोन डोळे आपल्याला फुकट दिलेले आहेत. साधा जरी एखादा कॅमेरा घ्यायला गेले तरी लाख रुपयाच्या खाली नाही, पण भगवान परमात्म्याने आपल्याला हजारो मेगापिक्सेलचे हे दोन कॅमेरे दिलेले आहेत की ज्याच्याने आपण सगळं जगत बघतोय. त्या भगवान परमात्म्याने आपल्याला नाक कसं दिलेलं आहे, चांगला आणि खराब सुगंध आपल्याला क्षणभराच्या आत कळतो, ते घ्राणेंद्रिय आपल्याला दिलेलं आहे. असं मुख दिलेलं आहे की ज्या मुखाने आपण सगळं काही चांगलं बोलू शकतो, वाईटही उपयोग करता येतो, चांगलाही उपयोग करता येतो, ज्याने जसं ठरवलं तशा पद्धतीने. भगवान परमात्म्याने आपल्याला दोन हात दिलेले आहे की ज्याचा वापर केल्यानंतर आपण धन कमावू शकतो, आपण सगळे कार्य करू शकतो. दोन मजबूत स्टँड असे दिलेले आहेत की जे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊ शकतात. अनेक अनेक तास आपण एका जागेवर उभं राहू शकतो. बसायचं म्हटलं की ते स्टँड आपल्याला मोडता येतात, उभं राहायचं असलं की ते त्या ते स्टँड आपल्याला उभे करता येतात. पाहिजे तशा पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करता येतो. हे संपूर्ण देह दिल्यानंतर आपल्या हृदयामध्ये ठोके जे आहे ते चालू ठेवलेले आहे कोणी? त्या भगवान परमात्म्याने. आपल्या हृदयामधले श्वास चालू आहे. सांगा, आपण झोपल्यानंतर आपल्या लक्षात राहतं का की आपण जिवंत आहोत? सकाळी उठल्यानंतर आपल्या लक्षात येतं की मी रात्रभर जिवंत होतो. ज्या अर्थी श्वास चालू आहे त्या अर्थी मी जिवंत. झोपलेले असताना अंगावरून एखादा साप जरी निघून गेला तरीही काहीही वाटत नाही, पण तरी देखील आपले श्वास जे चालू ठेवलेले आहे हे भगवान परमात्म्याचे उपकार आहे. आणि आश्चर्य या देहाचं असं आहे की ज्या देहाला नऊ छिद्र असताना सुद्धा त्याच्यामधला वायू बाहेर निघून जात नाही. तो जो वायू जो आहे तो आत जातो आणि बाहेर निघतो.
हे श्वास जे आहे ते चालू आहे. ज्या दिवशी भगवान परमात्म्याने ते श्वास काढून घेतले त्या दिवशी हे शरीर जे आहे हे शरीर शव बनेल. म्हणून भगवान परमात्म्याचं तत्व आपल्या शरीरामध्ये आहे. शिव तत्व प्रत्येकामध्ये आहे, प्रत्येकामध्ये शिव तत्व आहे. ज्या दिवशी आपल्यामधले शिव निघून जातील त्या दिवशी आपल्या देहाला शव म्हटलं जाईल. शिव आहे म्हणून आपण जिवंत आहोत. ज्या दिवशी शिव निघून जाईल त्या दिवशी आपल्या देहाला शव म्हटलं जाईल. याच्यापेक्षा मोठं उदाहरण जगामध्ये कोणतं आहे की शिव या जगामध्ये आहे किंवा नाही.